बहुप्रतीक्षित अशा शिवसृष्टीचा दुसरा टप्पा उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पार पडणार आहे. आंबेगाव बुद्रुक या ठिकाणी शिवसृष्टी उभारण्यात आलेली आहे. जवळपास 21 एकरमध्ये हा संपूर्ण Shivsrushti या ठिकाणी उभारण्यात येते आणि याचं दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण सोहळा उद्या मुख्यमंत्र्यांच्या हस्ते पार पडते आहे. आपल्यासोबत अनिल पवार सर आहेत, जे या शिवसृष्टीचं संपूर्ण माहिती घेतात. सर, काय सांगाल, कशा पद्धतीने शिवसृष्टीचं मॉडेल उभं राहतंय? पहिल्या टप्प्यात म्हणजे मागे जर पाहिलं तर अमित शहा यांच्या हस्ते उद्घाटन झालं होतं. पहिल्या टप्प्याची काय विशेष बाब आहे?
वरती त्या प्रत्येक गडावरची सविस्तर माहिती दिली जाते. जे आमचे प्रतिनिधी आहेत ते सगळं व्यवस्थित माहिती, गाईड्स जे आहेत ते सगळी माहिती देतात. त्याच्यानंतर आग्रा भेट, महाराजांची जी आग्रा भेट झाली त्या औरंगजेब बरोबर, त्याची तिथं 21 मिनिटाची फिल्म आहे, जी महाराज आणि यांच्या 21 दिवसामध्ये काय झालं, सॉरी जी भेट झाली त्या भेटीची सविस्तर माहिती इथं आपल्याला दिली जाते. त्यानंतर रायगड सफर, चेअरवरती बसून आपण ते 3D 5D 4Dचे अनुभव इथं घेऊ शकतो. त्याच्यानंतर श्रीमंत योगी म्हणून आहे, तिथं महाराजांनी आपल्याला संबोधित केलेलं आहे की त्यांनी त्यांच्या व्यथा पण व्यक्त केल्या आणि काय करायला पाहिजे होतं किंवा काय केलंय ते त्याच्यात त्यांनी विवेचन सगळं डिटेल्समध्ये दिलेलं आहे.
म्हणजे महाराज स्वतःहून बोलत आहेत असं
बोलतात, त्यांचं हे आहे, पुतळा आहे आणि त्या ह्याच्यात ते स्वतः आपल्याशी संवाद करतात. आपल्याला असं वाटतं की ते महाराजच आपल्याशी डायरेक्ट बोलत आहेत. असे सविस्तर हे आत्ताची नवीन टेक्नॉलॉजी जी आहे ती सगळी वापरली गेलेली आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर आपण जातो ह्याच्यात स्वराज्याचं जे राज्याभिषेक जो कार्यक्रम झाला त्याच्यातले हेनरीनी जे लिखाण लिहून ठेवलं होतं त्यांच्याकडून ती माहिती घेतली आणि ती इथं माहिती दिली जाते. त्यानंतर शस्त्रदालन आहे. शस्त्रदालनामध्ये त्या काळी जे शस्त्र वापरले गेलेले आहेत त्याची सविस्तर माहिती इथं आपल्याला दिली जाते. त्याच्यानंतर महाराजांचे जे शत्रू होते, सरदार किंवा जे राजे, त्यांचे इथं आपण फोटो लावलेले आहेत आणि त्याच्या खाली डिटेल्समध्ये माहिती दिलेली आहे. ते एक वेगळं दालन आपण केलेलं आहे. हे पहिल्या ह्याच्यात हे पाहत असताना सुद्धा साधारणतः 3 तास लागतात. हे दुसऱ्या चरणमध्ये आता उद्या आपण सांगितल्याप्रमाणे उद्या माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि अन्य मान्यवर मंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये दुसऱ्या चरणाचं लोकार्पण कार्यक्रम होणार आहे. त्यामध्ये स्वराज्य, स्वधर्म आणि स्वभाषा हे जे एक दालन केलेलं आहे, ते पूर्वीच्या महाराजांच्या कल्पना जी होती त्या ह्याच्याप्रमाणे आपण ते दालन तयार केलेलं आहे.
प्रेक्षागृह 360 डिग्रीमध्ये फिरतं, म्हणजे हा अनुभव प्रथमच आपल्याला इथं पाहायला मिळेल. आत्तापर्यंत कुठे ऐकिवात नाही. त्याच्यानंतर गोमुख
मला एक विचारायचं होतं, हे जे प्रेक्षागृह फिरतंय याच्या आजूबाजूला नेमकं काय दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे, काय सांगाल त्याबद्दल?
त्यामध्ये 1000 वर्षापूर्वीची कालकुपीमध्ये आपण प्रवेश करतो आणि महाराजांचं त्यावेळेस तिथं गेल्यानंतर मागची माहिती 1000 वर्षापूर्वीची माहिती आणि नंतर महाराजांचा काळ जेव्हा सुरू होतो तिथून पुढे ते सगळं दाखवलं जातं. त्या ह्याच्यामध्ये टाईम मशीन जे आपण म्हणतो ते टाईम मशीनचा उपयोग इथं केलेला आहे आणि त्याचा वापर तांत्रिक म्हणजे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर इथं केलेला असल्यामुळे त्याचं फार सुंदर असं.
म्हणजे प्रत्येक शिवप्रेमीला या ठिकाणी आपण जर पाहिलं तर इतिहास जो आहे तो एकदम जवळून अनुभवता येणार आहे. अशा पद्धतीचं या ठिकाणी व्यवस्था जी आहे ती या शिवसृष्टीमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये केल्याचं पाहायला मिळते. आणखी काही वैशिष्ट्य आहे याच्यामध्ये?
त्याच्यानंतर पुढे गेलं की रायगडला जो गोमुखी दरवाजा आहे तसाच गोमुखी दरवाजा इथं केला, सगळं दगडी बांधकामात केलेलं आहे. त्यानंतर पुढे गेलं की गंगासागर, रायगडला जे गंगासागर आहे त्याची छोटी अशी अल्पशी अशी गंगासागर केलेला आहे. तिथे मात्र मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मान्यवरांच्या हस्ते आपण तिथं जलपूजन करणार आहोत. आत्ता प्रयागराजला जो महाकुंभमेळा चालू आहे तिथून त्रिवेणी संगमाचं पाणी आणलेलं आहे. त्याच्यानंतर 5 किल्ल्यांवरचं पण पाणी आणलेलं आहे की त्यामध्ये रायगड, राजगड, प्रतापगड, सिंहगड आणि शिवनेरी इथून पाणी आणलेलं आहे. आणि आत्ताच आपण जर पाहिलं तर रायगडावरून जे पाणी आणलं होतं गंगासागरचं, ते घोड्यावरती जाऊन मुलींनी ते पाणी आणलेलं आहे, प्रवास करून, रात्रीचा प्रवास करून आता सकाळी त्यांनी आपल्याला ते दिलेलं आहे. त्या पाण्याचं जलपूजन तिथं होणार आहे. ते झाल्यानंतर वरती कालच भवानी मातेची प्राणप्रतिष्ठापना झाली, तर ते दर्शन हे सर्व मान्यवर घेतील आणि तिथून परत खाली सभास्थानी येतील आणि सभेला संबोधित करतील.
म्हणजे या ठिकाणी आपल्याला आई तुळजाभवानीचं देखील दर्शन होणार.
दर्शन होणार आहे.
बरं, एकंदरीतच आता तुम्ही म्हणालात मगाशी की पहिला टप्पा पाहण्यासाठी साधारण 3 तास लागतो, तर दुसरा टप्पा पाहण्यासाठी टोटल किती तास?
हो, टोटल 4-4.5 तास लागावे. शांतपणे त्याला सगळं पूर्ण डिटेल्समध्ये बघतील तर 4 ते 4.5 तासामध्ये हे पाहून होईल.
आणि ज्यावेळेस अशाचे सगळे टप्पे पूर्ण होतील त्यावेळेस साधारण किती कालावधी लागणार आहे, म्हणजे पर्यटकांसाठी याचे शुल्क किती आकारण्यात येतोय?
आता आपण पर्यटकांसाठी 600 रुपये घेतोय, विद्यार्थ्यांना आपण 500 रुपये घेत आहोत. आणि जर त्यांचं जेवण आणि नाश्ता नसेल तर 300 रुपये आपण तिकीट घेत आहोत त्यांचं. पुढं अजून ते वाढेल, परंतु त्याच्यापेक्षा आजचा इतिहास हा सर्वांना, सर्व आजच्या पिढीला कळावा, कारण आजकाल जर पाहिलं तर वाचन हे कमी झालेलं आहे. तर त्याचं ह्या इथं पाहिल्यानंतर त्यांना नक्कीच त्याचा बेनिफिट होईल आणि पालकांनाही त्याचा बेनिफिट होईल असं, आणि अभ्यासता येईल इतिहास आपला. आजपर्यंत तसं जर बघितलं पाहिलं तर पुस्तकामध्ये सुद्धा जास्त महाराजांचं किंवा असं माहिती डिटेल्समध्ये नाही आहे.
जी माहिती आहे ते इथं आपल्याला सगळे पाहता येईल.
अगदी मला तेच तुम्हाला विचारायचं होतं. खरं तर महाराजांचे अनेक पैलू अनेकांना माहिती नाहीयेत, पण या शिवसृष्टीच्या माध्यमातून ते अनेक लोकांपर्यंत उमजतील हे. मात्र असे अनेक कोणकोणते पैलू या शिवसृष्टीमध्ये महाराजांचे उलगडणार आहेत, याच्याबद्दल नेमकी काय माहिती सांगाल? आताच नुकताच छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट देखील आलेला आहे, तर ज्यांना महाराजांबद्दल माहिती नव्हतं त्यांना देखील ह्या चित्रपटाच्या माध्यमातून कळालं. पण या शिवसृष्टीच्या माध्यमातून महाराजांचे कोणकोणते पैलू शिवप्रेमींना अनुभवता येणार आहेत?
इथं तसं पाहिलं तर सगळ्याच गोष्टी महाराजांच्या ज्या आहेत त्या अनुभवता येतील. राजनीती असेल, पर्यावरण आहे, त्याच्यानंतर युद्धनीती आहे, समाजकारण आहे. त्यांनी जे आत्तापर्यंत समाजकारण केलं त्याचे सुद्धा इथं आपल्याला हे मिळू शकेल. असे अनेक पैलू आपण इथं दाखवणार आहोत आणि त्याचा अभ्यास सगळ्यांना करता येऊ शकेल. कारण बाबासाहेबांनी हे सगळं विचार करूनच सगळं केलेलं आहे. आतापर्यंत सगळी स्क्रिप्ट तयार आहे, सगळं काय करायचं कुठे हे सगळं तयार आहे. फक्त ते आता अंमलात आणायचे. फंड्स जसा जसा निधी उपलब्ध होईल तसं तसं आपण पुढची कामं करून ते आमचा मानस असा आहे, विश्वस्तांचा मानस असा आहे की साधारणतः डिसेंबर 26 पर्यंत हे सगळं पूर्ण व्हावं. आणि विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दर जे कमी ठेवले त्यामागे विश्वस्तांचं म्हणणं असं आहे की विद्यार्थ्यांना असं पुढं भविष्यात जेव्हा हे करतील तेव्हा माझी एक वीट इथं आहे ह्या शिवसृष्टीला, ही भावना आणि त्यांना त्यांची जवळीकता ह्याला जोडून घेणं शिवसृष्टीला हे आमच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे.
अगदी खूप खूप धन्यवाद तुम्ही ही माहिती दिलीत. पण निधीचा विषय काढलात म्हणून मी विचारतो, ही संपूर्ण 21 एकरामध्ये जी शिवसृष्टी उभारण्यात येते याचे टोटल साधारण किती खर्च येतो या सगळ्याला?
एकूण खर्च आत्ताच्या स्टेजला 437 कोटी रुपये खर्च आहे. आत्तापर्यंत 110 कोटी रुपये खर्च झालेला आहे. काही राज्य सरकार आणि काही मान्यवर डोनर्स हे देणगीदार यांनी आपल्याला देणगी देतात, त्या पद्धतीने आपण ते कामं सगळी करतो आणि पुढे जातो त्या ह्याच्यामध्ये.
ठीक आहे, नक्की सर, खूप खूप धन्यवाद आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. तर आपण पाहिलं तर या ठिकाणी शिवसृष्टीच्या उद्घाटनासाठी उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे पुण्यामध्ये दाखल होत आहेत आणि या ठिकाणी या शिवसृष्टीच्या दुसऱ्या टप्प्याचं उद्घाटन जे आहे ते मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. आणि एकूणच सर्व शिवप्रेमींना, शिवभक्तांना उत्सुकता लागली ती म्हणजे हे शिवसृष्टीचं स्मारक जे आहे ते पाहण्यासाठी या ठिकाणी गर्दी होणार आहे आगामी काळामध्ये. आणि आता देखील आपण जर पाहिलं तर मागील एक वर्षामध्ये अनेक पर्यटक या ठिकाणी शिवसृष्टीच्या पहिल्या टप्प्याचा अनुभव त्यांनी घेतलेला आहे. खरं तर प्रत्येकाला ही शिवसृष्टी पूर्ण पाहायची आहे, त्यासाठी सरांनी सांगितलं त्या पद्धतीने 26 डिसेंबर डिसेंबर 26 ही तारीख उजाडेल असं त्यांचं म्हणणं आहे.
डिसेंबर.
मात्र ही लवकरात लवकर कशा पद्धतीने पूर्ण होईल अशा पद्धतीचा मानस त्यांचा असणार आहे. एकंदरीतच आता शिवप्रेमींसाठी ही एकदम आनंदाची बातमी असणार आहे की आता शिवसृष्टीचा दुसऱ्या टप्प्याचं लोकार्पण उद्या होत आहे. पुण्याहून विश्वजित भालेराव, BAKHARLive.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHAR लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.